सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
संख येथे बसनगौंडा केंचाप्पा पाटील यांचा शतायुषी जीवनाचा गौरव जन्मशताब्दी सोहळा उत्साहात साजरा होणार आहे. संख, तालुका जत गावातील मान्यवर व समाजसेवक श्री बसनगौंडा केंचाप्पा पाटील यांनी वयाची शंभरी पूर्ण करत शतायुषी जीवनाकडे वाटचाल सुरू ठेवली आहे. त्यांच्या या दीर्घायुष्याच्या आणि प्रेरणादायी जीवनप्रवासाच्या गौरवार्थ जन्मशताब्दी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून हा सोहळा शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी मे पाटील कन्स्ट्रक्शन, दरीबडची रोड, संख येथे पार पडणार आहे. या कार्यक्रमास व ब्र गुरुपादेश्वर महास्वामीजी, हिरेमठ संस्थान, गुड्डापूर व डॉक्टर महेश देवरू, विरक्त मठ, संख यांचे दिव्य सानिध्य लाभणार असून संख आणि परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. श्री बसनगौंडा पाटील यांनी आयुष्यभर परिश्रम, प्रामाणिकपणा आणि समाजसेवेचा आदर्श ठेवला. त्यांच्या कर्तृत्वामुळे संख आणि जत परिसरात पाटील कुटुंबाचे योगदान उल्लेखनीय ठरले आहे. कुटुंबियांनी या सोहळ्याचे औचित्य साधून समाजबंध दृढ करण्याचा मानस व्यक्त केला आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने आहेर व भेटवस्तू स्वीकारल्या जाणार नाहीत, असे आयोजकांनी स्पष्ट केले असून आपली उपस्थिती हाच अनमोल आहेर असा भावनिक संदेश दिला आहे. हा सोहळा मे पाटील कन्स्ट्रक्शन व समस्त पाटील परिवार, संख यांच्या सस्नेह नियंत्रणाखाली पार पडणार आहे. श्री केंचराय प्रसन्न, श्री लाईव्ह व देवी प्रसन्न.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.